मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन फॅन्सी साडी डिझायनर साडी बनारसी शालू येवला पैठणी दुल्हन साडी घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था ठिकाण गल्ली दरडे कॉम्प्लेक्स शेजारी येवला कार्यकर्त्यांच्या अजूनही आमचा आमदार आमच्या घरापर्यंत का येत नाही त्याच्यासाठी प्रहार आहे वार करे वार करून आम्ही पाहिजो अशा लोकांना हो सामान्य माणसाचा आवाज मोठ करण्याचं काम आपण करतो आणि म्हणून लढाई फक्त पदापूर्ती मर्यादित नाही आहे बाकीचे पक्ष लढत ते मतासाठी पक्षकोळची प्रहार लढत आशीर्वादासाठी सामान्य आवाज अधिक बुलंद व्हावा मोठा व्हावा यासाठी लढाई आहे तुम्ही आम्ही समजून घ्या गुरुदेव नावाचा हे वादळ इथे जेव्हा उभं राहील तेव्हा आमचा प्रत्येक कार्यकर्ता त्याच ताकदीनं तो सन्मानाची अपेक्षा नाही ठेवत माझं नाव घेतलं का माझं स्टेज दिलं का मला पहिल्या रागीत बसवलं का हा विचार करून कार्यकर्त्यांनी ही लढाई मोठी करायची नाहीये तुम्हाला माहित असत छत्रपती शिवाजी जेव्हा तोरणा पहिल्यांदा गाठला तेव्हा सात लोकांच्या वरते सैनिक नव्हते सातही नव्हते पूर्ण आणि आदिलशाही निजामशाही पन्नास लाखाच्या सैन्यबळ समोर होत आणि समोर आम्ही पटणारी गोष्ट आहे लक्षात घ्या आम्ही असा विचार जरी केला तर उद्या पन्नास लाखाच फौज फौज आमच्या शंभर दोनशे किलोमीटर वर तयार आहे उद्या त्या मधल्या एखाद्या त्या आदिलशाहीच्या एखाद्या किल्ल्याने हात लावला तर दहा लाख फौज जेव्हा धावून येईल तेव्हा आमचं चकना चूर होईल ते सगळं ठाऊक होत माईट होत डोक्यात फक्त रयत होती सामान्य माणूस होता त्याच्यानं भय होत फक्त आम्ही पाहिजे फक्त विचार होता तो, होता। होता। तो, होता। तो का जो जिजाऊन हो तिच्या डोक्यात टाकून ठेवला होता का जे काही उभं राजे पण राजेपणिवासाठी नाही गड किल्ले ताब्यात घेण्यासाठी नाही हे सगळं करायचं आहे ते लुटणारे लुटणारे जे लोक आहे ते जे रहित <प्राँगा> त्याचे हात छाटासाठी उभे आणि मग त्या दिमागाने इथं पक्ष जरी आम्ही पाहतोय भाजप असल काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल त्यांना आम्हाला सांगायचं आम्ही साथ आहोत आमच्या डोक्यात विचार तुमच्या डोक्यात तृप्त राजकारण आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करतो जेव्हा हे दिव्यांग बांधव रस्त्यावर अडत होते यांचा आवाज पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये विधानसभेत कोणी उठवत नव्हता त्यांचे दुःख कोणी मांडत नव्हतं एकही आमदार खासदारेल असं वाटलं नाही त्याच्याला पाय नसेल त्याचा आम्ही पाय व्हावं इथे काही मोकबदिर बसले आहे काय बोलतोय काही माहीत पडत नाही त्यांना विचारायला आवाज कोणाचा राष्ट्रवादीचा काँग्रेसचा भाजपचा शिवसेनेचा कुछ ज्यांना आपल्या कानावर मायचा आवाज ऐकला नसत बापाचा ऐकला आवाज ऐकला नसत कुणाचा आवाज कसा असतो पाक्र कसे आवाज काढतो वाघाची लरकाळी कशी असतं असं दुःख घेऊन त्याच्यासाठी लढणारा एक मैत्रीला सापडला दिसत नाही पण तरी वाट आयुष्याची पूर्ण करत साधा आवाज करणारा माणूस हिंदुस्थान सापडत होता तुमच्या आशीर्वादाच्या माध्यमातून आणि त्या अशा तुमच्या खऱ्या मतदारांच्या त्यांच्या खऱ्या प्रेरणेतून आम्ही पाहतोय आवाज सगळ्यात अगोदर हिंदुस्थानात कोणी उभा केला असा तर त्याचं नाव प्रहार आहे लक्षात जितका कोही नाही आहे रोजगार खुदा तो है लेकिन प्रहार भी है उसके बाजू में अशा शेवटच्या लोकांचा विचार आम्ही पाहतो त्या सभागृहात फक्त मांडला नाही तर अंगावर साडेतीनशे गुन्हे दाखल करून घेतो एक गुन्हा दाखल झाला तरी माणसं थांबत आई वडील का आता नको लढ थांबवते आई वडील जिजाऊची आठवण जेव्हा मोघल येत आणि आत् गड चाललं जात शिवाजी महाराज काय राजांना सुद्धा कैद केलं जात तेव्हा छत्रपतीच्या डोळ्यात सत्तर साठ सत्तर वर्षाची जिजाऊ सांगत अरे शिवबा लढू नको हे गड किल्ले तरी गेले तरी चाले तुझं बलिदान झालं तरी चाले पण शेवटचा शेतकरी शेतमधून जगला पाहिजे याच्यासाठी लढ ही लढाई त्यांच्यासाठी आहे ही लढाई आम्ही त्याच्यासाठी उभी करतोय आज कांदा उत्पादन शेतकरी म्हणतोय द्राक्ष उत्पादन शेतकरी म्हणतोय येत आणि कोणी फसवून घेऊन जात आहे ज्याची संख्या जास्त आहे पण लुटणारा लूट होणारा मात्र आमचा शेतकरी आहे रोज लुट पंधराशे रुपया लाडकी बाईच भलं होत नाही हे सरकारलाही माहित पण लालच देण्याचा जो उपक्रम चालू ना तुमची अशी बॅटिंग करू चाले हो तुम्हाला बाहेर निर्शला राहणार तुम्ही कोणताही बॉलर आणा बॅट हार की किसान होती मध्य आमचा पक्ष एका जाती धर्मापुरता विचार करणारा पक्ष नाही प्रत्येक जातीमध्ये धर्मामध्ये जो गरीब आहे ज्याचं जीवन असह्य आहे जो कष्टाने आणि इमानदारीनं जगत त्याची सेवा करणंच हा सा आमचा धर्म आहे ते आमची जात तुम्ही जाती धर्माच्या नावावर भांडी करत असाल तुम्ही धर्मवाद आणत असाल तुम्ही जातीवाद फिरत असाल तर आम्ही शेतकऱ्याचा मजुराचा कट्टर वाद निर्माण केल्याशिवाय काय अवस्था आहे आपण पाहतोय पंचाहत्तरव्या वर्षामध्ये घरकुल सव्वा लाख रुपये अरे कोण हराम आहे सहा आम्हाला सव्वा तर लाखालय नाही तुम्ही घर बनवायला धोका आहे नाही अरे आमदारावर खर्च होतो साडेतीन लाख रुपये महिन्याचा इथे जो कलेक्टर बसला आहे तो साडे सात लाख रुपये गव्हर्नमेंट खर्च करत पगाराचा आणि विधानसभेच्या अध्यक्षाची खुर्ची आहे पाच लाखाची एका महिन्याचा पगार घरको भेटत नसेल आणि पंधराशे रुपयाचा आम्ही दाखवून तुम्ही मत घेत असाल तर बॅटिंग करणे वाले आता आम्ही बॅटिंग करू आम्हाला समजून सांगितलं पाहिजे मोदी साहेबांना आम्हाला सांगितलं पाहिजे राहुल गांधीला घर होतं होत मध्ये काम करणारा कामगार आठ काम हजार अरे आमदाराचा चालक तीस हजार रुपये पगार देत आमदार आमदाराच्या चालकाला तीस हजार रुपये पगार एस टी बसणाऱ्या ड्रायव्हरने मात्र पारा आधारावर ठेवला ही विषमता प्रश्न जाती धर्मापेक्षा या आर्थिक विषमतेचा आम्ही विचाराची लढाई लढणार आहोत आणि ही लढाई कष्ट करणाऱ्यांसाठी उभी करणार आहोत जे जे कष्ट करणारे लोक आहेत त्याच्यासाठी शेवटपर्यंत लढणार आहोत आम्हाला पक्ष युती करता आले असते आघाडीत जाता आलं असत युतीमध्ये जाऊन बसता आलो असतो पण खडी बदलून राहिली राजकारणाची अस्तित्व इथं निर्माण होत आहे आणि इथं घाव घालत कोणत्याही पक्षाचं सरकार बनणार नाही आमचे द्राक्ष अव्यवस्था इतकी हो रही है ना आघाडी आहे जब या खडीने होती तब तर तुम्हाला सरकार पडते मग आम्ही तुम्हाला पटून घेणार आहोत कांद्याचं काय द्राक्षाचं काय केळी उत्पादक शेतकऱ्याच काय संत्राच काय दो हे दोर आम्हाला हात राहिला तुम्ही म्हणाल का तुम्ही दहा पंधरा आमदाराच्या तात्फवर काय करणार मी जेव्हा विधानसभेची निवडणूक एकटा लढत होतो तेव्हा माझ्या मतदारसंघातले लोक म्हणत होते एकटा दोन काय करशील कोण ऐकणार अरे म्हटलं आमच्या डोक्यात बाबासाहेब आंबेडकर आहे महात्मा ज्योतिबा देव होळकर आहे छत्रपती शिवराजचं उदाहरण आमच्या डोक्यात आहे अकेला कैसा लढना पडता उसने हमको पढाया आणि आता एकटा उभा राहिला आता मतदारसंघातले लोक म्हणते बच्चू खरंच तू एकटा शस्पर्ग साडेतीनशे गुन्हे अंगावर दाखल आल्याने एकशे पंधरा वेळा रक्तदान केला एकशे पंधरा वेळा कित्येक वेळ अशी होती काही एक महिना झाला नव्हता था तरी पशुगोचा हात रक्तदानासाठी तयार होता सामान्य लाखा लोकांची एक लाख लोकांच्या वरती आपल्या शस्त्रक्रिया ज्याची दहा लाख खर्च असेल त्याला मोफत शस्त्रक्रिया करण्याची अवस्था ते सामान्य माणूस कष्टकरी माणूस त्या सामान्य माणसाच्या आशीर्वादाच प्रहार आपल्याकडून अपेक्षा आहे सगळ्या कार्यकर्त्याकडून अपेक्षा त्या कार्यकर्त्यांनी मान सन्मान बाजूला ठेवून हत्तीच्या अंबावीवर बसण्यापेक्षा अपेक्षा पायदल घोडदळ कशी करता येईल पायदल लढाई कशी लढता येईल ते पट गाडी भेटली काय ढोडं भेटलं काय बॅनर लावलं काय नाही लावलं काय माझा फुट फुटा हे शोधू नका तुमच्या मनात आणि डोक्यात हा सामान्य माणूस ठेवला हे लढाई जिंकू नक्की लढलं जिंकू आज दुर्देव कांदे सारखा का माणूस काय असेल काही कमी गोष्ट असू शकत क्रिकेट आहे त्या टीम मध्ये कोणी बॉलिंग करत कोणी फिल्डिंग करत कोणी बॅटिंग करत बोलता येत नाही म्हणून काय झालं आम्ही बोलत होतो पहिले कामच करत होतोय थो आता थोडं बोलतो आहे म्हणून काय झालं पण बोलण्याचा कोई मतलब नाही होता तुकारा सांगितलं लाख बोलण्याहून होणं थोडं एकच माझा दत्तबकार त्या महत्त्वाचा आहे कार्य करणं महत्वाचं आहे आणि गुरुदेवांना आम्ही सांगतोय कारण तुम्ही आम्हाला विसरले तरी चाललं तुम्ही कार्य सन्मान नाही दिलं तरी चाललं सामान्य माणसाच्या पुढे मात्र नटमस्तक ने व्हा नेत्याच्या समोर नटमस्तक हा सामान्य माणूस आमच्यासाठी देव आहे तो आमच्यासाठी विठ्ठल आहे त्याच्या आयुष्यात दुःख वेदना संकट सगळे छातीवर लढा ऐकावायच्या अधिक ताप्तीनं लढा काय होईल आयुष्याचं पता नाही पण सामान्य माणसाच्या घरी एक आशेचा दिवा त्याचा प्रकाशच्या माध्यमातून लागू भगत सिंग चोवीसच्या वर्षी शहीद झाला गाडी होती घोडं होत बंगला होता सगळंच होत पण डोक्यात फक्त स्वातंत्र्य स्वातंत्र्य माझा देश स्वातंत्र्य झाला पाहिजे कुस्ती शिवाय साधी नाही कुश ये प्रॉपर्टीज ऑफ देश की या विचार न उभा रहना रहा देश पुन्हा धर्म आणि जातीचे नाव विखडल्या जातं आहे तुम्हा जाती धर्माच्या नाव बाजूला केलं जातं जात आहे सोप राजकारण आव सहज निवडून आव म्हणून जाती धर्माचे झेंडे तुमच्या डोक्यावर हातात तुम लढत तुमची खरी लढे बाजूने ठेवले जात आहे कांद्याचा निर्यात शुल्क कमी कर अरे हराम खोरो एका गालावरच्या खापरा मारायच्या गाला आणि मग मलम लावण्याचं काम करत सर त्या ने त्या तर ते हात छाटल्याशिवाय हात छाट पैसे नाही म्हणता तर मग कलेक्टरला अडीच लाख रुपये पगार देता कसा आमदाराने साडेतीन लाख खर्च होते कसा खासदारावर पाच लाख खर्च होते कसा आम्ही आलो तुम्हाला गरीबी बजेट बजेटमध्ये पैसे नाही म्हणून सांगता वीस लाख कर्मचाऱ्यांसाठी या देश या राज्यातलं पंच्याहत्तर टक्के बजेट खर्च होत आणि तुमच्या आमच्यासाठी मात्र फक्त दहा टक्के खर्च होत नाही लढाई एक दोन दहा पंधरा एक आमदार म्हणून आज दिव्यांग मंत्रालय तुमच्या पायाखाली आणलं मित्र माझ्यासोबत तर पाच सात आठ नऊ आमदार आले मी सांगतोय हनुमानाने जसं छाती प्रोग्राम चंद्र दाखवला होता तसा सभागृहामध्ये सात पाजे जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन ही लढाई मोठी करायची आहे सात पाच धर्म तुमच्या मुद्दा मुद्दामून टाकतो कारण निवडणूक सोपी करायची असतात त्या देशामध्ये जात आणि आणि दुसरा पैसा त्या दोन गोष्टीनं राजकारण हातात घेतलं आहे निवडणुका हातात घेतल्या आहे आणि आम्हाला हेच तोडायचं आहे मग इथल्या रेल्वेच्या गाडीचा फुलाचा प्रश्न असेल दोन साखर कारखाने बंद पडले असतात अनेक गोष्टी करायच्या असतात मुळात तर आम्ही सांगतोय का शेती हा सगळ्यात मोठा कारखाना आहे या देशामध्ये सत्तेचाळीस टक्क्याच्या वर रोजगार देणारा कोणता कारखाना असं तो आमचा शेती लक्षात ठेवा वाला रोजगार इथं आमचा शेतकरी रोजगार निर्माण करत लोकांना पोट पाण्यावर लागतो आणि पोटाची भूक सुद्धा आणि तो शेतकरी उपाय का जेव्हा कांद्याचे भाव वाढले होते तेव्हा लक्षवधी आले ना होते विधानसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये लक्षवेधी आले सगळ्याच पार्टीतल्या लोकांना आपले नाव लिहिले होते कांद्याचे भाव कमी झाले पाहिजे पुढ्या सभागृहामध्ये एकटा बचकूड उभा होता लक्षवती मागव कांद्याचे भाव द्या पाच हजार ते दस हजार पडद्यातो परवा खाल्ल्यानं मरत नाही काही खाल्ला तर मरत नाही जाई नाही पोचत बगर कांद्याची भाजी काय करता येत नाही तुम्हाला कशी करायची हा सामान्य माणसाचा आवाज नाही ना ज्याच्या घरी तीन लाख रुपये महिना जात ना त्याचा विचार सरकार करत मुर लोकांचा विचार करत डझनभर लाखो लोकांचा विचार स्वरूप सरकार कामाला लागत कारण आवाज नाही तुमचा एक मत शेतकऱ्याचा आवाज मजबूत करू शकतो तुमचं एक मत मजुराला न्याय देऊ शकतो तुमचं मत जो अपंग बांधव कधी थांबला आहे त्याला चालत करू शकतो लक्षात घ्या मतदानात हे मत म्हणजे जादू आहे हे मत म्हणजे आशीर्वाद आहे हे मत म्हणजे आम्ही पाहतोय परिवर्तन आहे प्रकारची ताकद देतला लोकांना मत मारलं नसतं आज आम्ही पाहिजो नेपाळ मध्ये येऊन बोलण्याची ताकद हे मताच मताच खऱ्या अर्थानं शक्ती आहे माझ्या भागातल्या लोक माझ्यासारख्या था थाटक्या माणसाला मतदान केलं मंगळ पैसा नव्हता गाडी नव्हतं पण मतदार प्रचारच झाला प्रचार होऊन थांबला नाही सगळ्या हो चार पाच कार्यकर्त्यांनी आईला माहीत झालं त्याच्या प्रचाराच्या भोंग्या भोंगे प्रचाराच्या गाड्या थांबल्या माहीत झालं आणि मला काही खबर न देता ते दहा पंधरा कार्यकर्त्यांनी मंगळसूत्र घेऊन परस गाडीच भाडं झ असा कार्यकर्ता कुठला पक्ष जोड नाही एवढ्या ताकदीन उभा राहणाऱ्या कार्यकर्त्यांना भच्छू बोलले बोलला आम्ही आमच्या उद्देशापासून इंच भरे नाही जाऊ शकतो पक्षात जाता आलं असत मंत्रीपद कायमच भेटलं असत माझ्यासारख्याला एखाद्या पार्टीत घेणं म्हणजे काही फार कठीण गोष्ट नाही ना। आणू पाडू घेते तर आम्ही तर दर मरदा पण आम्हाला माहित आहे पक्षवाले सगळे नामर्दाचे अवघात ज्यांचा कोणी जुली नाही मला माहित आहे दिव्यांगांचे माहित नाही सगळे मताच्या घरितात लढत बच्चिको यांच्यासाठी आशीर्वादासाठी हा फरक आहे हा फरक तुम्ही जातीचे झंडे घेऊन मताचा परिणाम पाहता बच्चकुळे हे झेंडे घेऊन विचाराचा झेंडा घेऊन आशीर्वादाचा खऱ्या अर्थाने फिरत असतो दोन पक्ष फरक आहे तुम्ही जाती आणि धर्माची लढाई उभी करा आम्ही शेतकरी आणि शेतमजुराची लढाई उभी केल्या के शिवरामांना आज नाही कामारी होती धमारी होती आणि मग उद्या जर आम्ही पाहतोय गणेश निंबाळकर आणि गुरुदेव कांदे हे प्रहारची बाजू विधानसभेचे उमेदवार म्हणून घेतल्याशिवाय राहणार प्रचंड लेकिन आप केले लढणा प्रश्न निवडून यायचा नाही हारलो तरी पण दमदार जिंकून आलो तर त्याच्यापेक्षा पेक्षा दमदार लढाई निवडणुकीसाठी लढावं लागत नाही ते जिंकल्यासाठी लढावं लागत नाही ते सामान्य माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी लढावं लागत त्याच्या मान सन्मानासाठी मलमपट्टी करण्यासाठी लढावं लागतं मित्र आणि या लढाईसाठी आम्ही दोघे जणी तयार करतो आहे त्याच्यासाठी तुम्ही सगळ्या आजूबाजूला जाऊ सगळ्या गोष्टी बाजूला जाऊन दोनच महिला आमच्या आधी आज सप्टेंबर अकरा ऑक्टोंबर मुस्किबात डिसेंबर होणार जानेवारी मध्ये नवीन परवा असेल पण दमदार असेल ताखद वाद असेल आणि सगळ्या बसताना अपेक्षा आहे इथं जाऊन सुरू करा माईक नाही फोंगा नाही पोंडल देवा आम्ही त्याशीर्वाद करूच शेतकरी शेतमत कट्टर वाद

येवले शहराच्या प्रशस्त दालन नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार नाविन्यपूर्ण आणि विठ्ठल रोड पाटील वाड्याजवळ येवला सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअर साठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला एक वेळ अवश्य भेट द्या त्रिमूर्ती कलेक्शन थिएटर रोड येवला